बघा आता आम्ही आलो आहे दर्शन मध्ये, काय मंदिरात आलो आहे बघा इथं. तर आम्ही मग असं एकदम ओके मध्ये लावलेला आहे. इकडं आम्ही बी लावलेला आहे, इकडं मी पण आहे. चला
हा इकडे या. हा ये, पळ पळा पळ.
झालं ना, आबा राहिलं.
आता कसं वातावरण झालं मस्त आपल्या देवापाशी आलेलं आहे. लावलं का? चला मग.
हो लावलं लावलं, चला आता. चला की इकडे बाजू कुठं चाललाय आता?
चला जरा फास्ट चला, चला जरा, अय चला की. तर आहे आम्ही इथं दर्शनामध्ये. तर ह्या बाया काय चालत नाही त्या फास्ट जरा, तर आपणच चलावं म्हटलं जरा फास्ट.
भारी वाटायला लागलंय का नाही?
हा, सकाळ सकाळ आता दर्शन म्हणजे नाही ना तिकडे अलीकडे
हा हा नाही गेलो आपण अजून त्या लोकांना. हा आधी दर्शन घ्यायचं आता आणि मग नंतर जायचं आता.
दर्शन घ्यायचंय आधी, मग जायचं बाकीचं कुठं असेल तिकडं.
चला आज आलोय बघा आम्ही तुळजापूरला. बघा आमचं ताट बदलायचं होतं, दर्शन बारीमध्ये आलोय बघा.
दर्शन बारीमध्ये. पण आज सकाळ सकाळ जरा मोकळा आहे.
हो इकडं इकडं मोकळंच आहे बघा सगळं. लय लवकर आलोय आम्ही. किती वाजता हल्लोय आपण? अडीच वाजता हल्लोय घरून.
अडीच वाजता आलोय, अडीचला
बरोबर आम्ही साडेचार वाजता तुळजापूरमध्ये आलोय बघा आता.
साडेचारच्या पाच वाजता आलोय आम्ही.
तर एकदम असं फ्रेश असं वातावरण वाटायला लागलंय बघा, छान वाटायला लागलंय या. ए चला लवकर, मागं थांबू नका.
भवानी माता की.
जय. बरं झालंय, बरं झालंय या. चला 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 चला. अहो, काय कशी पळत सुटली आहे का? झालं बंद आता लगेच. गर्दी बघा बाबा, साडेसहा वाजले ते आताशी, एवढी गर्दी आहे अजून. अजून किती होईल काय माहिती नाही.
तर बघा आता आलोय, शेवटची लाईन राहिली आता फक्त. राहिली का? सकाळी पाच वाजल्यापासून इथं लाईन मध्ये आलोय आता. एवढी आता गर्दी, शेवटची लाईन राहिली आता. ह्या लागल्या जांभळ्या द्यायला, पण आता इथं चहा कुठं चहा कुठं मागवणार इथं मध्ये आधी चहा ही काय नाही आता.
नाही नाही जांभळ्या त्यात नाही आम्ही. मागवा की मग.
काय एवढा आता दम काढायचा एक तास, एक तासभर अजून बरं का तुम्हाला, त्याशिवाय दर्शन केल्यासारखं वाटत नाही. आता शेवटची लाईन राहिली हा एवढीच काय.
गर्दीत असते.
हा तर चला आता पुढं शेवटचं दर्शन होईल काय, पुढं जायचंय अजून. हा
गोप्याच्या घरी जायचंय परत अजून.
हा बाप्पा घरी जायचं.
दिवसाबरोबर बाहेर निघलो बघा आम्ही आता. एवढी गर्दी होती ना, आणि आतमध्ये काय मोबाईल चालू नसल्यामुळे आतमधलं काय दाखवता चालू नाही आम्हाला. मग चला करा देवदर्शन. चला.
चल.
उठून कुंकू लावा सर सर सर, नीट नीट. हळद कुंकू त्या सगळ्याला लावायचं ताई. पोत पर परसराम आणि त्या ठकमावशीला लावायचं तीन बोटाला. इकडं मी दाखवते कसं लावायचं कुंकू. हो का असं इकडं, हो का हे असं घ्यायचं, असं असं लावायचं, असं असं त्या दोघी तिघीला सगळ्याला लावा, मिक्स लावायचं. तसं तिथं
तिला झाकली कसं खोलायचं?
म्हणजे जुळी असली असती होय.
हा जुळीचं म्हणजे हा असं पाहिजे ना चेहरा त्याचा झाकला कसं. पाणी पाहिजे त्याच्यावर, पाणी मागते.
बसा.
बसायचं तुम्ही मावशी तुमच्या परदीच्या समोर बसा का तुम्ही पुढे या.
तिकडे जाऊ, तोंड धुवून आपण चल, तोंड धुवून
त्यांना लावा परदीला. मी माळ नसती घालायची, मी तुमची गुरु आहे, तुम्हाला मी माळ घालायची. मीच माळ घालू कसं जमतंय? तुमच्यातलं वेगळं असतं, इथलं वेगळं असतं. माळा घाल ना. पहिले घातलं चलतंय, असू द्या, हातून झाल्या बसा तुम्ही.
चालतंय. हा मग काय, ही माझी सून आणि जावई सून.
असू द्या, जावाची तुमची वेगळी नसते, घालू द्या एकत्र.
घाला घालू द्या, घाला. एकत्रच घातलंय व.
हा आता वय झाल्यावर थोडं गपचीप बसायचं, करायला त्या करू द्यायचं. सुना जावाची असू, आपली असू ना तर बहिणीची असू, सुना आपली झाली ती.
आपलीच आहे.
ह्याच्यात घाला.
हा.
इथं धरा. हात आहे का? हात हात करा अजून. ही कुणाची परदी? तुमची का? आपल्या मनात देवाला काय मागायचं तुम्ही आपल्या आपलं मागायचं, मनातल्या इच्छा बोलायच्या. आज तुम्ही तुम्हाला फुल परवानगी मागायला, काय मागायचं मागा देवाला. तिथं धरा असं पदर घ्या नीट, माळ घालायची पुन्हा असं करा. खाली हात.
कपाळाला लावा. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. आई राजा उदे उदे. या पुढं माझ्या.
बास कर खाली दोन मिनिट नको चालू बास झालं.
थांबा थांबा, बसा, पुढं जायचं नाही अजून. थांबा, असं धरा.
गाडी
थांबा थांबा, मी मीच ठेवू दे.
हे तीच खाली
नाही.
बलाच कुणाचा.
हां, धरा मावशी इकडे या. माझ्या हाताखाली धरायची. इथं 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 इथं. हां,
खाली धुवा खाली धुवा
असं. हां,
काठी पिशवी घ्या आधी. तिकडे करू दे. पिशवी खाली घे ना. जायचं बसायचं राहायचं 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 जायचं धुवायचंय खाली.
कपाळाला लावा. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
दुपारी टाकते
आई राजा उदे सदानंदीचा
पाया पड, पाया पड, पाया पडा.
पाया
उदे उदे. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
हा,
सोडा.
ही पण घे पाठी
पदर घ्या, पदर घ्या वरून.
पदरच घ्या.
ते मोबाईल कोणाचा विसरलाय.
इथले असेल आमचे. ते गेले का ताई? त्यांच्याकडे पैसे राहिले.
हा आहे की.
हम्म. मला वाटलं तुम्ही गेला काय की.
नाही, सगळे सगळं जाणार आहे.
धरा असं.
खाली दूध ऑर्डर ड्रमापाशी.
हा, दोन्ही हातात धरा त्या.
हा ड्रम आहे ते चालू मला.
हळूच, काय होत नाही, तुम्ही नाही लावू देत मी. दोन्ही दोन्ही त्यांना बी धरा.
तिकडला पण हात लावा की, दोन्ही पण हात लावायचं.
कपाळाला लावा. आई राजा उधे उदे सदानंदीचा उदे उदे. आई राजा उदे सदानंदीचा उदे उदे. आई राजा उदे उदे.
समुद्र खाली गेला खाली जायचं
बोला आई साहेब. आई राजा उदे उदे. यांना वार येते का?
अ काकू इकडे जा जा चला.
इकडे इकडे.
घाला उदकार.
ऐ राजा उद उद सदानंदीचा उद उद बोल भवानी माता की जय.
समाधान आनंद झाला का एवढं सांगायचं. हम्म. काय चुकलं वा मी लेकरू आहे.
मी लेकरू आहे.
हजार गुन्ह्याची माफी कर.
हजार गुन्ह्याची माफी कर.
चुकलं वाकलं माफ कर.
चुकलं वाकलं माफ कर.
हं, असं उजव्या हाताने हे करा, असं असं माफी मागा देवाची. वज उतरलं का?
उतरलं.
वज उतरलं का?
उतरलं.
वज उतरलं का?
उतरलं.
हात करा उजवा. की आम्ही झालो गुरु, तुम्ही झाला शिष्य. आणि महत्वाची गोष्ट, गुरु घर सोडून जायचं नाही. तुमच्या गुरुभावाचं नाव, आमच्या मालकाचं नाव धनाजी कदम. तुम्हाला कोणी परडी दिली तर तुम्हाला सांगता यावं लागतंय. काय परडी देणाराचं नाव आधीचं काय मला माहित नाही तुम्ही कुठे घेतली कशी घेतली, पण आता काहीच करू नका तुम्ही. राहू द्या, अजून देवळात जायचं आपल्याला.
सांडले म्हणून म्हणतो.
सांडू द्या ती तिथपर्यंत जाऊस तर जेवढं राहील तेवढं आपल्या नशिबात काय सांडत नाही. चिमट चिमट जाते, कुठं जात नाही ती. ही कसं असतंय, गुरुदक्षिणा द्यायचं असतंय. तुमच्या मनाने काय द्यायचं ती गुरुदक्षिणा ह्यांच्या हातात द्या. लावा दोन हात, काय होत नाही, हाताला बघू नका. आई म्हणा वज उतरलं का? उतरलं म्हणा.
उतर उतरलं.
वज उतरलं का?
उतर.
वज उतरलं का?
उतर.
हा, हात करा उजवा. ही आम्ही झालो गुरु, तुम्ही झालो शिष्य. तुमच्या गुरुचं नाव धनाजी कदम, तुळजापूरचे तुमचे गुरु. गुरु घर सोडून जायचं नाही पहिली गोष्ट. मग गेला तर तुमची मर्जी, आमचं काय नसतंय. पण वज उतरलेली ही गुरुदक्षिणा द्यायला लागते. मग कोण काय करतंय, अरे ठेवायची नाही परडी खाली.
नाही ठेवत नाही.
तर बघा आता ह्यांना बाहेर आणलंय जरा, चला म्हणलं ह्यांना फिरवून आणा.
चला आता मंदिरामध्ये जायचंय फिरशी. अजून आता नवीन ताटं दिली ती आपल्याला, तर चला मंदिरमध्ये जायचंय आता आपल्याला.
हा हा चला.